आहे.
दृश्य ही दृश्य बघा, मसूद अझहरचा मदरसा यात उद्ध्वस्त झालेला आहे. बहावलपूर जे पाकिस्तानमध्ये अत्यंत आतमध्ये आहे, भारताच्या सीमेपासून अत्यंत दूर असणारं हे पाकिस्तानातलं ठिकाण, या ठिकाणी जैश ए मोहम्मदचा दहशतवादी तळ आहे आणि इथेच मसूदचा जो या ठिकाणी मदरसा होता तो भारतानं उद्ध्वस्त केलेला आहे. नऊ दहशतवादी तळांवर हल्ले केले आणि पाकिस्तानच्या घरात घुसून ठेचलेला आहे. ही ती दृश्य आहेत, कशा पद्धतीनं मदरसा उद्ध्वस्त झाला त्याची ही पहिली दृश्य सगळ्यात आधी सामवर. मदरसा कसा उद्ध्वस्त झालाय, बेचिराग झालाय, त्याची ही दृश्य साम टीव्हीवर तुम्ही बघताय. मसूदचा हा मदरसा बहावल बहावलपूर मधला उद्ध्वस्त झालेला आहे.
ਇਹ ਜੀ ਉੱਤੇ ਚਾਰ ਪੰਜ ਨਹੀਂ, ਤਿੰਨ ਨੇ ਟੋਟਲ ਯਾਰ।
रात्रीच्या दरम्यान मध्यरात्री भारतानं जे क्षेपणास्त्र हल्ले केले त्यामध्ये मसूद अझहरचा हा मदरसा उद्ध्वस्त झालेला आहे.
ਇਬਹਾਮ ਨਾ ਪੈਦਾ ਕਰੋ, ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਹੈ ਉਹ।
तर या मदरशात किती दहशतवादी लपून होते त्याचंही अपडेट्स येणार आहेत.
ਮਾਮੂ ਜੀ, ਇਹ ਇਹ ਬਿਲਕੁਲ ਇਹ ਬੋਰਾ ਜੀ, ਕਿਉਂਕਿ ਮੇਰਾ ਤੇ ਹੁਣ ਬੈਗ ਹੀ
तर या नया भारत हे हे पुन्हा एकदा भारतानं सेजल सिद्ध करून दाखवलेलं आहे.
निश्चितच निश्चितच आपण बघतोय नऊ दहशतवादी तळांवरती हल्ला करण्यात आला आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जैश ए मोहम्मदचं मुख्यालय सुद्धा उद्ध्वस्त झालं.
ਮਾਮੂ ਜੀ, ਇਹ ਇਹ ਬਿਲਕੁਲ।
अनेक मदरसे जे आहे, अनेक मशिदी ज्या आहेत त्या उद्ध्वस्त करण्यात आलेल्या आहे. एकंदरीतच आपण जर बघितलं, पाकिस्तानला घरात घुसून ठेचलेलं आहे. पहलगाममध्ये पाकिस्ताननं जो हल्ला केलेला होता, जी क्रूरता दाखवलेली होती, निष्पाप लोकांचा जीव घेतलेला होता, त्याचा या ठिकाणी बदला आता भारतानं घेतला असल्याचं आपण बघतोय.
भारतानं एकूण नऊ दहशतवादी तळं उद्ध्वस्त केलेले आहेत. ऑपरेशन सिंदूर भारतानं राबवलंय. हे ऑपरेशन सिंदूर एकोणीसशे एकाहत्तर सालीही राबवण्यात आलं होतं. ही आत्ताची दृश्य अत्यंत महत्त्वाची, सर्वात आधी सामवर श्रीनगरमधली ही दृश्य आहेत. भारतानं मध्यरात्री नऊ दहशतवादी तळांवर हल्ला केल्यानंतर ही जम्मू काश्मीरमधली अत्यंत महत्त्वाची दृश्य. तर दुसरीकडची ही दृश्य अत्यंत महत्त्वाची, ती म्हणजे ज्या ठिकाणी भारतानं क्षेपणास्त्र हल्ले केलेत तिथली ही दृश्य, कशा पद्धतीनं हे हल्ले करण्यात आले आणि त्यानंतर पाकिस्तान पाकिस्तानमधली ही दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आली, बेचिराग करण्यात आली, राख रांगोळी या सगळ्या मदरशांची आणि दहशतवादी तळांची करण्यात आलेली आहेत.
निश्चितच खरं तर भारतीय सरकारसोबत भारतीय नागरिकांसाठी देखील आजचा दिवस अतिशय मोठा आणि महत्त्वाचा म्हणावा लागणार आहे, कारण ही जी दृश्य आहेत ती दृश्य आपण पाकिस्तानातली पाहतोय. कशा प्रकारे हे जे मदरसे आहे ते बेचिराग करण्यात आलेले आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा सुद्धा ठेवलेला असू शकतो, मोठ्या प्रमाणात दहशतवादी सुद्धा लपून बसलेले असू शकतात, दारुगोळा असू शकतो आणि त्या ठिकाणी ही कारवाई करण्यात आलेली आहे. हे मदरसे जे आहे ते पूर्णतः उद्ध्वस्त करण्यात आलेले आहे. एअर स्ट्राईक करण्यात आली, मिसाईलने हमला करण्यात आला. रात्री साधारणतः दीड वाजे दरम्यान भारतानं एअर स्ट्राईकला सुरुवात केली होती आणि त्याची आपण ही साम टीव्हीची एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय. नऊ दहशतवादी तळ होते असं भारतीय सरकारचं म्हणणं आहे, मात्र त्यामध्ये पाकिस्तान निष्पाप लोकांचा बळी गेला असं जरी म्हणत असलं तरी सुद्धा आज सकाळी जी पत्रकार परिषद भारतीय सैन्याकडून होणार आहे त्या दरम्यान आता ऑपरेशन सिंदूर संदर्भात सविस्तर माहिती आपल्याला मिळणार आहे.
सेजल, खरं तर पाकिस्तानकडून उलट्या बोंबा नेहमी सुरू असतात, पोकळ धमक्या भारताला नेहमी दिल्या जात असतात. मात्र भारतानं ही नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त करताना अगदी बरोबर पंधरा दिवसांपूर्वी पहलगाममधला हल्ला झाला होता. त्यानंतर अत्यंत शांततेत भारताच्या लष्करानं पूर्ण तयारीनिशी हे क्षेपणास्त्र हल्ले केलेत आणि केवळ आणि केवळ दहशतवादी तळच उद्ध्वस्त केलेली आहेत. निष्पाप नागरिकांविरोधात, पाकिस्तानी नागरिकांविरोधात हे युद्ध नाही, हा लढा आहे दहशतवादाविरोधात, हे सतत भारताकडून याआधीही सांगण्यात आलेलं आहे आणि त्यानुसारच भारतानं या नऊ दहशतवादी तळांवर हल्ला केला आणि या ठिकाणी या दहशतवादी तळांवर हल्ला करत असताना इथे मदरसे उद्ध्वस्त करण्यात आले दहशतवाद्यांचे आणि मोठ्या प्रमाणात यामध्ये दहशतवादी सुद्धा ठार झाले असण्याची शक्यता आहे. सध्या तरी अधिकृत माहितीनुसार भारतानं पाकिस्तानचं एफ सिक्स्टीन आणि जे एफ सेव्हन्टीन हे पाडलेलं आहे. ही दोन मिग विमानं पाडलीत आणि सोबतच भारतानं या नऊ दहशतवादी तळांवर हल्ला करत असतानाच सध्या तरी जो आकडा पुढे येतोय त्यानुसार तीस जण ठार झालेत आणि बारा ते पंधरा जण जखमी झाल्याचा आकडा येतोय. सर्वात आधी सामवर ही महत्वाची दृश्य कशा पद्धतीनं हे ब्लास्ट इथे झालेत क्षेपणास्त्र हल्ल्यानंतर त्याची ही दृश्य.
हम्म. निश्चितच आपण बघितलंय, नेहमी भारताची संयमाची भूमिका आपण पाहिलेली आहे. पुलवामा हल्ला सुद्धा आपण आपल्याला आठवतोय, त्यानंतर सुद्धा एअर स्ट्राईक झालेली होती आणि आता जर आपण बघितलं तर पहलगाम मध्ये जो हल्ला झाला त्यानंतर सुद्धा भारतानं संयमाचीच भूमिका घेतलेली आहे आणि अगदी शांततापूर्ण या ठिकाणी निर्णय घेत दहशतवादी तळ जे आहेत पाकिस्तानमधले ते उद्ध्वस्त केलेले आहे. मात्र याआधी केवळ भारताकडून मॉकड्रिल आणि ब्लॅकआउटची तयारी केली जात होती आणि असं असतानाच पाकिस्तान तंतरला असल्याचं आपण बघितलेलं होतं. मात्र एकंदरीत आता जेव्हा काल रात्री या ठिकाणी आपण जर बघितलं तर भारतानं एअर स्ट्राईक केली आहे, त्यानंतर मात्र आता पाकिस्तान सरकार सुद्धा धास्तावलेलं आहे आणि आता भारताला पाकिस्तानकडून काही उत्तर दिलं जाणार का किंवा या ठिकाणी पाकिस्तानकडून सुद्धा काही शांततेची भूमिका घेतली जाणार आहे हे बघावं लागणार आहे. कारण याआधी सुरुवात निश्चितच पाकिस्ताननं केलेली आहे आणि त्याला दहशतवादाला चोख असं प्रत्युत्तर जे आहे ते आता भारताकडून देण्यात आलेलं आहे. नऊ दहशतवादी तळांवरती हल्ला झालाय आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दहशतवादी असल्याची आणि त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात दारुगोळा, शस्त्रसाठा असल्याची माहिती जी आहे ती सुद्धा मिळते आहे. मात्र महत्त्वाचं म्हणजे एल ओ सी वरती अद्यापही पाकिस्तानने शांतता काही धरलेली नाहीये. पाकिस्तान अद्यापही त्या ठिकाणी हमले करताना आपल्याला बघायला मिळतोय.
पाकिस्तानकडून एल ओ सीवर कायम शस्त्रसंधीचं उल्लंघन होत असलं तरी भारताकडूनही त्याला चोख प्रत्युत्तर आजवर प्रत्येक वेळी देण्यात आलंय. सलग तेरावा दिवस याचा पाकिस्तानकडून अशा पद्धतीनं जोरदार गोळीबार केला जातोय आणि त्याला चोख प्रत्युत्तर भारतीय सैन्याकडून दिलं जातंय.
तर एकंदरीत भारतानं आता Operation Sindoor काल रात्री केलेलं आहे आणि हे Operation Sindoor नेमकं केलंय कसं आपण ते देखील बघूया.
मध्यरात्री एक वाजून वीस मिनिटांनी पाकिस्तानमधील दहशतवादी ठिकाणांवर भारतानं हल्ला केला. मध्यरात्री एक पन्नास वाजता भारतीय सैन्याकडून या घटनेची माहिती देण्यात आलेली आहे. तर मध्यरात्री दोन वाजून सेहेचाळीस मिनिटांनी केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी या संदर्भात ट्विट केलेलं आहे. मध्यरात्री तीन वाजता पाकिस्तानकडून एलओसीवर फायरिंग करण्यात आलंय. शस्त्रसंधीचं उल्लंघन पाकिस्ताननं केलेलं आहे आणि पहाटे तीन वाजून तीन मिनिटांनी पाकिस्तानच्या पंतप्रधानांकडून याबाबतची माहिती देण्यात आली. तर तीन वाजून दहा मिनिटांनी डोनाल्ड ट्रम्प यांनी प्रतिक्रिया दिली. ट्रम्प यांची प्रतिक्रिया पाहता पुन्हा एकदा दुटप्पी भूमिका पाकिस्तान अमेरिकेकडून घेतली जाते का असा संशय व्यक्त केला जाऊ शकतो. पहाटे कशा पद्धतीनं हा हल्ला भारताकडून दहशतवादी तळांवर करण्यात आलाय आणि त्यानंतर काय काय घडत गेलं त्याचे हे अपडेट्स सामवर बघताय तुम्ही.